धन्यवाद सभापती महोदय. सभापती महोदय, जुने जुनी पेन्शन योजना लागू करावी या मागणीसाठी शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी आजपासून आझाद मैदानावर साखळी उपोषणाला बसले आहेत. सरकारनं गेले अनेक वर्ष या मागणीकडे दुर्लक्ष केलेलं आहे. दोन हजार पाचच्या अगोदरचे जे कर्मचारी आहेत, शिक्षक आहेत, सरकारी, निमसरकारी आणि शाळांमधले शिक्षक, या कुणालाही जुनी पेन्शन मिळत नाही.
नाही, तो नाही, टू एटी नाईन आहे ना ते.
ही योजना लागू, नवी पेन्शन योजना लागू झाल्यानंतर जे कर्मचारी किंवा शिक्षक यांचा आकस्मिक मृत्यू झाला त्या कुटुंबांची तर वाताहत झालेली आहे, मुलांचं शिक्षण थांबलेलं आहे, बायको पोरांचे हाल सुरू आहेत.
नाही, मी नाही नाकारणार.
त्यामुळे किमान त्यांना केंद्र सरकारची योजना लागू करण्याची आवश्यकता होती, ती सुद्धा या सभागृहात अनेकदा आश्वासन देऊनही राज्य सरकारने पाळलेली नाही. आणि त्या दुःखाकडे लक्ष वेधण्यासाठी आणि जुन्या पेन्शनच्या मागणीसाठी ही सगळी मंडळी आझाद मैदानावरती उपोषणाला बसली आहेत. माझी सरकारला विनंती आहे की याबाबत सरकारने या सभागृहात तातडीने निवेदन करावं, ही मागणी मी या विशेष उल्लेखाद्वारे करत आहे.
ठीक, चला.